रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. भगवंताच्या कृपेने वेगवेगळ्या प्रकारचे उपाय मी प्रत्येक चॅनलवरती सांगतोय, मनुष्यासाठी, जनावरांसाठी, आणि आपला प्रतिसाद असल्यामुळं थोडंसं सर्वात न कळत आणि डॉक्टरांना सुद्धा न कळणारा रोगाबद्दल की जो रोग कितीही काहीही केलं तरी सांगतात डॉक्टर तुम्हाला काहीच नाही, सगळे रिपोर्ट तुमचे नॉर्मल आहेत, मग आजार कसा काय होतो? मग ते काय असेल, पोटदुखी असेल, अपचन असेल, कमी प्रमाणात हे होत असेल, शौचाला होत असेल, तर हे सर्व दुखणी लक्षात ठेवा पोटात केस गेल्यामुळं. आणि स्त्रियांच्या अलीकड केस गळतात, त्याच्यामुळं न कळत कितीही तुम्ही काळजीपूर्वक जेवण केलं तरी न कळत का होईना परंतु पोटामध्ये केस हा आपल्या जातोच. आणि हा केस, पोटात गेलेला केस किंवा केसाचा पुंजका बाहेर काढण्यासाठी काय करायचं ते मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगतोय, ऐका पुढे. तर केस अगोदर शरीरात गेल्यानंतर तो क्वचित प्रसंगीच बरं का, लक्षात ठेवा, जवळजवळ हा केस तुम्हाला जर वाटत असेल की विष्ठेमार्फत हा बाहेर पडत असतो, तर केस कधीही विष्ठेमार्फत बाहेर पडत नाही, हे तुमच्या माहितीसाठी सांगतो. कारण आपलं आतडं जे आहे इंटेस्टाईन, स्मॉल इंटेस्टाईन आणि लार्ज इंटेस्टाईन हे खूप क्लिष्ट आहेत, आतमध्ये खूप रचना क्लिष्ट आहे. आणि प्रत्येक स्टूल जो तयार होतो, विष्ठा जी तयार होते, ते प्रत्येक पदार्थ पचन झाल्यानंतर त्याच्याबरोबर केस जाईल असा तुमचा विचार असतो, परंतु केस त्याच्याबरोबर जात नाहीये. केस तसाच आतड्यामध्ये तो चिटकून राहतो आणि परिणाम असा होतो की काहीच निदर्शनास येत नाही, सर्व रिपोर्ट्स तर नॉर्मल येतात. आणि जसं वय होईल लक्षात ठेवा तस तसं. आता लहान मुलं काही काहींना हे अशा मिशा कुरतडून खायची सवय असते, नीट लक्ष द्या. काही काहींना ते मुलींना मी पाहतो ना अभ्यास करताना, हे उगाच केस घ्यायचे दातात असे चुगळत बसायचे आणि अभ्यास करायचा.
हे जरी घडत असलं तरी अप्रत्यक्षरित्या जेवणातून, मग कुठल्याही प्रकारच्या जेवणातून असेल, ते धाब्यावरती जेवण असेल, घरी करत असाल, तर केस हा जेवणामध्ये कोणाच्या जात नाही असं कधीच होणार नाही. मग ह्या केसाला बाहेर कसं काढायचं, काय ऑपरेशन वगैरे करायचं का? तर माता माऊल्यानो, अजिबात नाही. याच्यासाठी मी एक पदार्थ सांगतोय, लक्षात ठेवा, की जो पदार्थ तुम्ही खाल्ला असता त्या केसाचं पाणी होतं, पूर्णतः पाणी होतं आणि तो शरीरामध्ये पाणी झाल्यामुळं असं एकच फळ आहे, लक्षात ठेवा, की जे फळ खाल्लं असता त्या केसाचं पाणी होईल. परंतु त्या फळाबरोबर लक्षात ठेवा, आपण काय खाणं आवश्यक आहे. फळ जवळजवळ सगळ्यांना माहीत असतं, काहींना माहीत असेल, काहींना माहीत नसेल. अननस सर्वांना माहीत आहे, माहीत आहे ना? हे अननस जे आहे, ब्रॉमेलिया अननस असं याला म्हणतात, नाव इंग्लिशमधलंही सांगितलं. हे अननस आणि थोडीशी काळी मिरी, त्याला थोडीशी, आता ज्यांना काळी मिरी नको असेल त्यांनी थोडीशी साखर त्या अननसला लावायची आणि वर्षातून कमीत कमी एकदा तरी हे मनुष्यानं खाणं फार महत्वाचं आहे. जर हे तुम्ही खाल्लं तर त्या केसाचं लक्षात ठेवा पाणी होतं आणि जिथल्या तिथे केस नाहीसा होऊन तुमचं जीवन, हे अनुभवातून मी सांगतोय. जुने जे लोक होऊन गेले त्यांच्या अनुभवातून आणि खरंच व्यक्ती नीट होतात, आलं का लक्षात? त्याच्यामुळं आपणाला काय माहीत होत नाही केस, आणि जर माहीत असेल तर तो आपण जाऊ देत नाही, परंतु न माहीत होता कितीतरी वेळा केस आपल्या पोटामध्ये गेलेले असतात आणि ते आपल्याला न कळत त्रास देत असतात. तर हा केस जाण्यासाठी साधा सोपा मी उपाय सांगितला, तो सर्वांनी करावा अशी सर्वांना माझी विनंती. सद्गुरूंच्या कृपेने जे काही बुद्धीमध्ये येतं, अनुभव आहे, ऐकलेलं आहे, माझ्या वाचनामध्ये आहे, खूप काही वाचनामध्ये आहे, त्यातले त्यात अनुभवामध्ये जास्त आहे, आलं का लक्षात? आणि ते मी तुम्हाला सर्वांना सांगत असतो. सद्गुरूंच्या चरणी, भगवंताच्या चरणी सेवा अर्पण करतो आणि सेवेला पूर्णविराम देतो. पुंडलिक वरदा विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. विठ्ठल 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 विठ्ठल.